कृपया चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिए।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया महत्त्वाची बातमी. चोपडा तालुक्यातील बिडगाव येथे आज दिनांक 18 जुलै शुक्रवारी बालिका स्नेही पंचायत बिडगाव यांच्या नेतृत्वाखाली व सरपंच श्रीमती विजयाताई पाटील यांच्या प्रयत्नातून कैलासवासी ओगो पाटील माध्यमिक विद्यालयात शालेय विद्यार्थिनींसाठी एक महत्त्वपूर्ण आणि जागरूकता निर्माण करणारे मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमात अडावद पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री प्रमोद वाघ यांनी उपस्थित विद्यार्थिनींना स्वतःच्या सुरक्षिततेविषयी अत्यंत मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांनी मोबाईलचा योग्य वापर, सोशल मीडियावरील संभाव्य धोके, प्रवासात घ्यावयाची काळजी तसेच अनोळखी व्यक्तींशी संवाद साधताना आवश्यक असणारी दक्षता याबाबत उदाहरणांसह स्पष्ट व सखोल माहिती दिली. कार्यक्रमाला संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक ए.ओ. पाटील, बिडगावच्या सरपंच श्रीमती विजयाताई पाटील, मुख्याध्यापक श्री PN Patil, गावातील मान्यवर नागरिक, पत्रकार मनसूर शाह, पत्रकार खालील तडवी, सुरेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य संजू तडवी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच सर्व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या मार्गदर्शन सत्रामुळे विद्यार्थिनींमध्ये स्वतःच्या सुरक्षिततेबाबत जागरूकता आणि आत्मविश्वास वाढीस लागला असून सर्व उपस्थितांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाचे मनःपूर्वक कौतुक केले.
शाळेत जवळ येताना तर चौकात काही मुलं त्रास देतात का तुम्हाला? नाही देत. समजा देत असले किंवा कोणी आपल्याला त्रास दिला तर मग हा अनुभव नववी दहावीच्या मुलींना येतो. दहावीच्या मुलींना विचारतो मी, दहावीच्या मुली पाठीमाग बसल्यात ना, नववी दहावी, तुम्हाला त्रास देतात कोणी? येताना जाताना त्रास देतो का? नाही. हा खूप गंभीर विषय आहे, सहन करून घ्यायचं नाही. तुम्ही जेवढं सहन करा तेवढं तुम्हाला भविष्यामध्ये ना त्रास होईल. आता एक महत्वाचा विषय सांगतोय की तुम्ही ज्या टायमाला म्हणजे आपल्या इथं सरपंच मॅडम आहेत, नंतर शिक्षिका आहेत, सर्व महिला आहेत. समजा तुम्ही एकटे प्रवास करताय, काय काळजी घ्यायची? एकटे जात म्हणजे आता मॅडम आहेत, सरपंच मॅडम पण एकटे आहेत, त्या पण महिलाच आहेत, बरोबर? काळजी काय घ्यायची की समजा आपण बसमध्ये आहे, बस स्टँडवर आहे, तिथे सगळ्यात पहिले बघायचं की उजेड कुठे आहे, त्या उजेडात जाऊन बसायचं, अंधारात बसायचं नाही. का बसायचं उजेडात? सर्वांना दिसलं पाहिजे आपण आहे, बरोबर? कुठेतरी आपण अंधारात बसलो तर ते अंधाराचा फायदा घेऊन कोणीतरी आपल्याला त्रास देतं, म्हणून अंधारात थांबायचं नाही, उजेडातच बसायचं. किंवा तुम्ही एखाद्या बसमध्ये बसलात तर कुठे बसायचं हा पण विषय बघायचा. पहिले सर्व सीट बघितले तर काही मुलं खूप आतराव असतात, पहिले खिडक्या सांभाळून घेतात. खिडक्या सांभाळून घेतल्या तर मग आपण बसायचं कुठे?
बरोबर? तर आपलं काम आहे कंडक्टरला सांगणं. कंडक्टरला सांगायचं की हे मुलं इथून उठवा, त्यांना मागे बसवा, आम्हाला एवढी सीट रिकामा करून द्या. ते सीट रिकामा करून देते, बरोबर? मुलं मुलं उगाच मुद्दामून बाजूचं सीट रिकामा ठेवतात जेणेकरून मुली शेजारी येऊन बसते, बरोबर? असा त्यांचा उद्देश असतो. म्हणून आपण सांगून द्यायचं की तू मागे बस, त्या मुलींना जागा करून दे, आपण त्याच्या शेजारी जाऊन बसण्याची आवश्यकता नाही, बरोबर? ही एक काळजी घ्यायची. दुसरा, समजा आपल्याला कुठे चाललंय बरं का मॅडम सरपंच, खूप गर्दी असते नेहमी, आता या टायमिंगच्या टायमिंगला खूप गर्दी असते, त्यावेळेस जायचं टाळायचं. तुम्ही महिला असाल का, गर्दीमध्ये लोक गर्दीचा फायदा घेतात, उगाच खेळतात, उगाच कुठेतरी हात लावायचा प्रयत्न करतात आणि हा महिला जास्त अनुभव घेऊ शकतात, त्यांना माहिती आहे की का प्रकारे. मग त्यावेळेस एक समजा तुम्हाला जाणं एवढं अर्जंट नाहीये, तुम्हाला जायचंय तर मग अशा वेळी जायचं की ज्यावेळेस जास्त गर्दी नाही, म्हणजे रिकाम, म्हणजे जास्त लोक नाही आहेत, काही नाही, जे आपल्याला मोकळं चालतंय, बरोबर? तर तुम्ही एकटे जाणार असाल तर तुमच्या घरामध्ये कोणताही एका कोणाचा फोन असेल तर आपल्या जवळ ठेवा. तुम्हाला 112 कॉल करायचा असला काय मी एकटे चालले आहे, बरोबर? तर आईला सांगायचं की तुझा मोबाईल दे, पण आईने पण द्यायला पाहिजे, तिला पण रील्स पाहिजे, बरोबर? दिवसभर पाहते काही टिकटॉक पाहत नाही, नाही ते दिवसभर आता ते चालू झाले, घरात गेलं काम सोडून तेच करतात, एवढं संपू द्या, बरोबर? तो मोबाईल आपल्या सोबत घ्यायचा आणि मोबाईल सोबत मध्ये असला की त्याचा फायदा काय होतो की आपल्याला कॉल करता येतो. आता तुम्हाला सांगितलं 112 ला कॉल करा, पण 112 कॉल करण्यासाठी आपल्याकडे मोबाईल पण असणं आवश्यक आहे. म्हणून कधी पण एकटे जाल त्या टायमाला काय करायचं, महत्वाचं घरातला कोणातरी मोबाईल आपल्या सोबत घ्यायचा, बरोबर? आता काहींनी अनुभव घेतलाय, काही जण अनोळखी असतात तरी सांगतात, मग ती महिला असो किंवा पुरुष, त्यांच्याकडून काही घ्यायचं नाही, बिस्किट घ्यायचं नाही, चॉकलेट घ्यायचे नाही. कधी चॉकलेट खाल्ले नाहीत का तुम्ही आयुष्यात? मग त्यांचं चॉकलेट का खायचं? लक्षात घ्या, हे जे आहे चॉकलेट बिस्किट याच्यामध्ये काही नशायुक्त आहे ना, काही पदार्थ टाकून बनवले असतात, ते खाल्लं का आपल्याला गुंगी येते, आपल्याला झोप येते, मग ते आपल्याला बेशुद्ध झालं की त्यांना ते घेऊन जातात मुलींना. हे लक्षात घ्या, हे खरं आहे. हे मुंबईमध्ये सर्रास होतं, मुली गायब होतात, मिसिंग होतात, लक्षात येत नाही, मुली वय मोठं असतं, घरच्यांना काय सांगितलं आता ही पळून गेली, पण ऍक्च्युली असं कोणीतरी तिला बेशुद्ध करून नेलं नसतं, म्हणून आम्ही त्याचा पण शोध घेतो. याच्या पुढे कोणीही असो त्यांची कोणतीही वस्तू घ्यायची गरज नाही. आवडतं ना तुम्हाला चॉकलेट आवडतात ना, 10 चॉकलेट आपल्या पर्समध्ये ठेवायचे.